छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्ष नियमित पाणी तपासणीसाठी जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता सनियंत्रण समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहामध्ये आयोजित या बैठकीसाठी गटविकास अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक, विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची मान्सूनपूर्व शिल्लक असलेली जैविक आणि रासायनिक तपासणी करून तात्काळ केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन करावीत. यामध्ये दूषित पाणी नमुने आढळल्यास तात्काळ कारवाई करणे, तसेच गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची यासह शाळा, अंगणवाडी, घरगुती नळ कनेक्शनद्वारे मिळणाऱ्या पाण्याची तपासणी FTK किटद्वारे नियमितपणे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे आणि याबाबत आढावा घेण्यात आला. पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार यांनी पाणी गुणवत्ता बाबत सादरीकरण केले. कार्यशाळेला सर्व गटविकास अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक तसेच विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी आणि जिल्हा कक्षातील तज्ज्ञ सल्लागार उपस्थित होते.